आज राजकारणात अनेक दादा आहेत. कोणताही नेता उठतो की त्याला दादा म्हटलं जातं, पण राजकारणातले खरे दादा, ज्यांच्यामुळं पहिल्यांदा दादा हे नाव राजकारणात आलं, ते म्हणजे वसंतदादा पाटील. वसंत पाटील असेच वसंतदादा झाले नाहीत. त्यांना मारली जाणारी दादा ही हाक म्हणजे लोकांचं त्यांच्याप्रती असलेलं प्रेम दर्शवणारी होती. वसंतदादांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवी दिशा दिली. वसंतदादा खऱ्या अर्थाने एक प्रभावशाली नेते होते. आज त्यांच्या जाण्याला कित्येक वर्षांचा कालावधी उलटून गेला असला तरी त्यांच्या आठवणी आजही लोकांच्या मनात घर करून राहिल्यात. म्हणूनच आज आठवणीतले नेते या आपल्या खास सिरीजच्या माध्यमातून वसंतदादांच्या आठवणींना उजाळा देऊयात. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. वसंतदादा पाटील हे सांगली जिल्ह्यातील पद्माळे या लहानशा खेड्यात तेरा नोव्हेंबर एकोणीसशे सतरा रोजी जन्मले. वसंत बंडूजी पाटील असं दादांचं पूर्ण नाव. दादांच्या जन्माच्या एका वर्षानंतर म्हणजेच एकोणीसशे अठरा मध्ये त्यांचे वडील बंडूजी आणि आई रुक्मिणीबाई पाटील यांचा प्लेगच्या साथीमुळे एकाच दिवशी मृत्यू झाला. त्यामुळे आई वडिलांचं प्रेम, त्यांची साथ वसंतदादांना मिळालीच नाही. तर आई वडिलांशिवाय पोरक्या झालेल्या वसंतदादांचा सांभाळ त्यांच्या आजींनी केला. तर कौटुंबिक परिस्थिती हालाकीची असल्याने दादांना जास्त शिक्षण घेता आलं नाही. ते सातवीपर्यंत शिकू शकले, पण आयुष्याच्या शाळेत त्यांना खूप काही शिकायला मिळालं. वसंतदादा जन्माला आले तो काळ स्वातंत्र्यापूर्वीचा होता. आजूबाजूला सगळीकडं स्वातंत्र्यासाठी लढा दिला जात होता. या वातावरणाचा वसंतदादांवर खोलवर परिणाम झाला आणि एक स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांचा प्रवास सुरू झाला. अगदी कमी वयात म्हणजे अंदाजे चौदा वर्ष वय असताना एकोणीसशे तीस पासून दादांनी स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला. तर एकोणीसशे चाळीस पासून ते स्वातंत्र्य लढ्यात अधिक जोमाने काम करू लागले. ब्रिटिश सरकारच्या फोनच्या तारा तोडणे, पोस्ट जाळणे, रेल्वेचे नुकसान करणे अशी कामगिरी करून ते ब्रिटिशांमध्ये दहशत निर्माण करायचे. स्वातंत्र्याच्या चळवळीत पत्री सरकारात वसंतदादांची भूमिका महत्त्वाची होती. अशातच या दरम्यान एकदा वसंतदादा पकडले गेले, पण मिरजेच्या तुरुंगातून दादा तुरुंग फोडून सटकले. तटावरून उड्या मारल्या, पण यावेळी पोलिसांनी गोळीबार केला आणि दादांना छातीवर एक गोळी लागली. पण दादांचं काम काही संपलं नाही अशी आठवण सांगितली जाते. आज अनेक नेते आम्ही देशासाठी आमचं सर्वस्व अर्पण करू, आम्ही हे करू, आम्ही ते करू असं म्हणत असतात. पण वसंतदादांनी खरोखर आपल्या जीवाची पर्वा न करता स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतला होता. तर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर वसंतदादांची पावलं हळूहळू राजकारणाच्या दिशेने वळू लागली. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्थानिक स्वातंत्र्य सैनिकांकडून शस्त्र परत घेऊन त्यांच्यामध्ये विधायक कार्य करण्याची प्रेरणा निर्माण करण्याचं महत्त्वपूर्ण काम दादांनी केलं होतं. तर त्यांनी स्वतः सुद्धा हाच मार्ग अवलंबला होता. स्वतंत्र भारतातल्या पहिल्या निवडणुकीतच वसंतदादा सांगलीतून आमदार म्हणून निवडून आले होते.
पुढील काळात सुमारे पंचवीस वर्ष त्यांनी सांगलीचं प्रतिनिधित्व केलं. एकोणीसशे बहात्तर मध्ये ते प्रथम मंत्री झाले होते. तर दरम्यानच्या काळात वसंतदादांचं प्रस्थ वाढत गेलं आणि एकोणीसशे सत्याहत्तरला वसंतदादा पाटील पहिल्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. त्यानंतर जवळपास सात आठ महिन्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या निवडणुका झाल्या, पण या निवडणुकांनंतरही वसंतदादांकडेच मुख्यमंत्रीपद कायम राहिलं. पण दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेल्या वसंतदादाकडे हे मुख्यमंत्रीपद फक्त काही काळच राहिलं, कारण दादा मुख्यमंत्री झाल्याच्या वर्षभरातच दादांचं सरकार पडून शरद पवार यांच्या नेतृत्वात पुलोदचं सरकार आलं होतं. त्यामुळे वसंतदादांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये राजकारणात झालेली ही उलथापालथ जितकी सामान्य नागरिकांसाठी धक्कादायक होती, तितकीच धक्कादायक ती वसंतदादांसाठी सुद्धा होती. पण त्यांनी अतिशय खिलाडू वृत्तीने हे सगळं स्वीकारलं आणि आपलं काम चालू ठेवलं. त्यामुळे एकोणीसशे त्र्याऐंशीला वसंतदादा पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले. तर एकीकडं पद प्रतिष्ठेचं हे राजकारण सुरू असताना त्याचबरोबर त्यांनी पक्षकार्य सुरू ठेवलं होतं. पुलोद सरकारमुळे जरी वसंतदादांची मुख्यमंत्री पदाची कारकीर्द चर्चेत आली असली तरी ती खऱ्या अर्थाने गाजली ते त्यांनी राज्याच्या हितासाठी घेतलेल्या अनेक निर्णयांमुळे. दादांनी मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात राज्यात संस्थात्मक जाळं निर्माण केलं. सहकार क्षेत्राची जी प्रगती झाली त्याची बीजं दादांनी रोवली होती. मुलींना मोफत शालेय शिक्षण, मुक्त विद्यापीठाची स्थापना, विना अनुदानित तत्वावर अभियांत्रिकी महाविद्यालयांची स्थापना, याचबरोबर कृषी आणि सहकार क्षेत्रामध्ये चांगले बदल घडवण्यासाठी त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. तसेच शालेय विद्यार्थ्यांना मोफत एस टी प्रवास, परगावी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जेवणाच्या डब्यांची मोफत वाहतूक, शेतकऱ्यांना कमी व्याजदराने कर्ज पुरवठा इत्यादी महत्त्वाचे निर्णय दादांनी त्यांच्या काळात घेतले. पाणी अडवा पाणी जिरवा हे सूत्र प्रथम दादांनी महाराष्ट्रासमोर आणलं, ज्यातून त्यांनी खऱ्या अर्थाने प्रगत महाराष्ट्राचा पाया घातला. वसंतदादांचं स्वतःचं शिक्षण जरी कमी असलं तरी त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या भरीव कामांमुळे महाराष्ट्रात शिक्षण क्षेत्रात अनेक महत्त्वपूर्ण बदल घडून आले आणि नवीन पिढीचं भलं झालं. एकूणच वसंतदादांची मुख्यमंत्री पदाची कारकीर्द राज्याच्या विकासात मोलाचं योगदान देणारी ठरली. आमदार, मंत्री, मुख्यमंत्री यासोबतच वसंतदादांनी काही इतर महत्त्वपूर्ण पदांवर सुद्धा काम केलं. काही काळ दादांनी राज्य सहकारी बँक, राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष म्हणून काम पाहिलं. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काही काळ काम केलं होतं. राज्याच्या ग्रामीण भागात काँग्रेसचा प्रभाव कायम राहिला, त्यात दादांचा खूप मोठा वाटा आहे. तर यासोबतच दादा काही काळ राजस्थानचे राज्यपालही झाले होते. तर एकोणीसशे ऐंशी मध्ये ते सांगली लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून सुद्धा निवडून आले होते. वसंत दादांसोबत लोकांची नाळ जोडली होती. ते लोकांचे आवडते नेते होते. राजकारणात सुद्धा त्यांचा चांगला दबदबा होता. पण असं असून सुद्धा वसंत दादांना अनेकदा टीकेचा सामना करावा लागला.
त्यांच्यावर शिक्षणाच्या खाजगीकरणाचा ठपका ठेवण्यात आला, पण या सगळ्याला वसंतदादांनी प्रत्येक वेळी समर्थपणे तोंड दिलं. तसेच आयुष्याच्या उत्तरार्धात त्यांनी शालिनीताईंसोबत दुसरा विवाह करण्याचा निर्णय घेतला होता. दादांच्या या निर्णयाला समाज व नातेवाईकांकडून प्रचंड विरोध असतानाही वसंतदादांनी विधवा असलेल्या शालिनीताई पाटील यांच्याशी दुसरं लग्न केलं, ज्यातून आपण सुधारणावादी असल्याचा संदेशच त्यांनी एक प्रकारे दिला होता. राजकीय व शैक्षणिक क्षेत्रात आपलं भरीव योगदान देणाऱ्या वसंतदादांनी सहकार क्षेत्रात सुद्धा खूप मोठं योगदान दिलं. ज्याबद्दल सांगायचं झालं तर राजकारणात जम बसण्याआधी एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बहात्तर दरम्यान दादांनी सहकार क्षेत्रातील बहुतांश कार्य केलं. दादांच्याच काळात सहकार क्षेत्राची पायाभरणी व विस्तार झाला. सहकाराचे महत्त्व हेरून दादांनी नेहमीच सहकाराचा प्रचार प्रसार आणि विकास केला. कुक्कुटपालन आणि दुग्ध विकास या क्षेत्रात सहकाराचा प्रसार प्रामुख्याने दादांनी केला. खत कारखाने, सूतगिरण्या, तेलगिरण्या, कागद कारखाने, सिमेंट पाईपचे कारखाने, कृषी अवजारांचे उत्पादन व कृषी प्रक्रिया उद्योग इत्यादी उद्योग राज्यात वसंतदादांनी सहकारी तत्वावर सुरू केले. एकोणीसशे छप्पन एकोणीसशे सत्तावन्न मध्ये त्यांनीच शेतकरी सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली होती. त्यावेळी त्यांनी स्वतः शेतांमध्ये जाऊन ऊस कसा लावायचा याचे शेतकऱ्यांना प्रात्यक्षिक दिले होते. सहकारी साखर कारखान्यांनी साखरेसह उपउत्पादनांचीही निर्मिती करावी असा आग्रह दादांनी धरला. तसेच कारखान्याच्या परिसरात शिक्षण, आरोग्य, इतर उद्योग व मूलभूत सोयीसुविधा या क्षेत्रात विकास साधण्यासाठी विकास निधी वेगळा काढण्याची कल्पना त्यांनी रुजवली. त्यामुळे आज महाराष्ट्रात कारखान्यांना जोडून निर्माण झालेले विकास केंद्र आपल्याला दिसतात. दादांनी डेक्कन शुगर इन्स्टिट्यूटची स्थापना करून संशोधनाला चालना दिली. कितीही मोठे नेते झाले तरी वसंतदादा नेहमी जमिनीशी जोडलेले होते. दादांचं वागणं मोकळं ढाकळं होतं, त्यामुळे त्यांची कार्यकर्त्यांशी, लोकांशी घट्ट नाळ जोडली गेली होती. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात दादांचा सक्रिय सहभाग होता. त्या अनुभवाची शिदोरी त्यांच्या पाठीशी होती. त्यातूनच दूरगामी परिणाम करणारे सकारात्मक निर्णय घेण्याची दृष्टी त्यांना लाभली असावी. शेतकरी व ग्रामीण भागातील लोकांच्या जगण्याची परिपूर्ण माहिती असल्यामुळेच सहकार, शेती, शिक्षण क्षेत्राला वळण देणारे निर्णय ते घेऊ शकले. दादांना जास्त शिक्षण घेता आलं नाही, ते सातवीपर्यंत शिकू शकले. मात्र त्यांनी मुख्यमंत्री असताना केलेल्या उपाययोजनांमुळे पुढील काळात विद्यार्थ्यांना शिक्षण घेणं सोपं झालं. त्यामुळे जास्त शिकू न शकलेले पण सर्वात हुशार राजकीय नेते असंही त्यांचं वर्णन केलं जातं. वसंतदादांचं आयुष्य खऱ्या अर्थाने भव्य होतं. क्रांतिकारक, स्वातंत्र्य सैनिक, ते विधायक कार्य करणारे, पक्ष संघटना वाढवणारे राजकीय नेते आणि प्रभावी मुख्यमंत्री असा त्यांचा थक्क करणारा प्रवास आहे. प्रत्येक क्षेत्रात त्यांनी त्यांचं योगदान दिलं. काही मिनिटात सांगून संपेल एवढं छोटं त्यांचं कार्य नाहीये.
तर त्यांच्या याच कार्याची दखल घेत त्यांना पद्मभूषण पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. आपल्या महाराष्ट्राला त्यांच्यासारखा नेता मिळाला हे आपलं भाग्य. पण एक मार्च एकोणीसशे एकोणनव्वदला वसंतदादा पाटील अवघ्या महाराष्ट्राला पोरकं करून गेले ते कायमचेच. एक मार्च एकोणीसशे एकोणनव्वदला वयाच्या बहात्तराव्या वर्षी वसंतदादांनी अखेरचा श्वास घेतला होता. आज वसंतदादांना जाऊन छत्तीस वर्ष उलटत आली, पण नेते असोत किंवा जनसामान्य, कोणीही त्यांनी केलेलं काम विसरू शकलं नाहीये. आज ते आपल्यासोबत नसले तरी त्यांच्या आठवणी आणि त्यांनी केलेली कामं आपल्यासोबत आहेत. दादांनी दूरदृष्टीतून घेतलेल्या निर्णयामुळेच गावगाड्यात अडकलेला मराठी माणूस जगात चालू असलेल्या सिस्टीमचा भाग बनला. विना अनुदानित तत्वावर अभियांत्रिकी महाविद्यालये काढण्याच्या त्यांच्या निर्णयामुळे शैक्षणिक क्षेत्रात प्रचंड बदल झाले. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात अभियांत्रिकी आणि वैद्यकीय शिक्षणाचं जाळं बनलं आणि शिक्षणासाठी महाराष्ट्र सोडून बाहेर जाणारा विद्यार्थी राज्यातच शिक्षण घेऊ लागला. गावाकडची आणि शहरातली तरुण तरुणी कोणत्याही चौकटीपुरतं मर्यादित न राहता परदेशाची वाट धरू लागले. आणि या सगळ्या बदलामागे होता गावातून आलेला, शेतात राबणारा आणि सातवीपर्यंत शिक्षण होऊन राज्यातील पुढची पिढी शिकून सवरून शहाणी व्हावी म्हणून धडपडणारा एक नेता म्हणजे वसंतदादा पाटील. त्यांच्या नावात जरी दादा असलं तरी वसंतदादा खऱ्या अर्थाने राजा माणूस होते. तर तुम्हाला वसंतदादा पाटील यांचा हा राजकीय प्रवास कसा वाटला, यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.